हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. ब्लॉगला आता सुरुवात केली आणि जसं की तुम्हाला पाठच्या ब्लॉगमध्ये माहीतच होतं की तब्येत थोडीशी खराब होती, तर सर्दी वगैरे झालीसारखी झाली होती आणि गोळ्या वगैरे खाल्ल्या, पण आता आज तब्येत थोडीशी बरी आहे, मस्त आहे, आज टकाटक आहे थोडक्यात. तर आता मी स्वयंपाकाला स्वयंपाक म्हणजे चपात्या केल्यात, आरोहीला टिफिन दिलं, कारण आरोहीची शाळा होती आज बाराची आणि ती शाळेत वगैरे गेली आणि आताच तिला सोडून आली. तर आता भाजी करायची राहिली आणि भात करायचा आहे. आणि ह्याचं काय असतं तन्मयचं, सारखं सारखं काय ना काय त्याला हवं असतं काय. हो काय धोका म्हणते काय माहीत. तर हां नको राहू द्या, नंतर होते मी.
ते मग मग
तर आता मी इकडे स्वयंपाक करते आणि तनिष्का जी आहे ती ग्रिलमधली थोडीशी साफसफाई करते, कारण बरेच दिवस झालं ग्रिल साफ केलीच नव्हती, त्याच्यामुळे थोडीशी घाण झालं होतं. आणि मागे मी तुम्हाला तर माहिती आहे, मागे मी झाडं वगैरे लावले होते, त्या कुंड्या वगैरे होत्या, तर त्या कुंड्या पण टाकून द्यायच्या होत्या, कारण असंच ठेवण्यापेक्षा म्हटलं टाकूनच देते आता. त्याच्यामुळे ते तनिष्काला बोलले की सगळं पोत्यामध्ये टाकते आणि बाहेर ठेवते मी, उद्या कचऱ्यावाला येऊन घेऊन जाईल असं मी ठरवलं आणि मग ते केलं सगळं तिने साफ वगैरे. तर तुम्हाला दाखवते. आणि मला कसं मीच करणार होते, पण मला बाकीचे पण काम आहेत, प्लस नंतर परत कसं आरो आरोहीला आणायला जायचे त्या म्हणजे टाईम होतो, त्याच्यामुळे म्हटलं की अगोदर मी स्वयंपाकाचं आवरून घेते आणि त्याच्यानंतर मग तिला सांगते म्हटलं थोडंसं काम वगैरे, आणि ती कसं करते आणि तिला समजतं कसं करायचं नाही ते. तर हे बघा पसारा हा कपड्याचा, इकडे हे कपडे बांधून ठेवलेत कारण हे इस्त्रीला द्यायचे त्याच्यामुळे. आणि ह्या पोत्यामध्ये हिने सगळं हे बघा कचरा त्या ग्रिलमधला काढला, एवढा घाण कचरा झाला होता ना, खूप घाण झाली होती. तर हे बघा ही एवढी घाण होती ती काढली आहे तिने क ग्रिलमधली, आणि हे सगळे साफ करते इकडून. तर तनिष्का खूप मदत करते. आणि हे बघा ह्याचं तर दुसरंच काहीतरी असतं. तर इथं हे बघा हे आहे ना, हे इथं पण खूप सगळी घाण होते आणि इथं कुंड्या वगैरे ठेवल्या होत्या झाडाच्या काढून साईडला. इथं मी अडकवल्या होत्या काही, इथं काही लावल्या होत्या, पण ते काही आलेच नाही झाडामध्ये, गावी गेले परत ते सुकून गेलं. मग म्हटलं नकोच आता ठेवायलाच नको झाडं वगैरे, थांब नाही थांब की लागायला. तर हे बघा इथे पण तिने पूर्ण असं क्लीन केलं. इथं थोडंसं अजून झाडू मारायला लागेल आणि त्याच्यानंतर
ते जरा पाणी टाकून घासायचं.
हे घासायचं नाही नुसतं पाणी नंतर टाकायला येईल पाणी, पण नुसतं झाडू मार चांगला. आणि हे इथलं पण कसं स्वच्छ असेल तर जरा बरं वाटतं, त्याच्यामुळे म्हटलं की तिला सगळंच काढून टाकूया म्हणून. तर तनिष्काने एकदम ग्रिल अशी चकाचक करेल थोड्या वेळामध्ये, अजून दाखवते तुम्हाला. तर मॅडम अशी मस्त करते. तर कॅमेऱ्याला लागला झाडू. कच्चा हसते का हे पिलवंड माझं गोड गोड पिलवंड, ए माझे पिल्लू, ए माझे पिल्लू कच्चा हसते तू, हस रे एकदा. तो हिरो आहे हिरो, ओले माझे हिरो, ओले ले ओले ले ओले, कसा खळखळून हसतात तन्मय. हाय तर तनिष्का करते इकडे साफसफाई, तोपर्यंत मी घेते भाजी करून, कारण भाजी करायची राहिली आहे माझी. इकडे तनिष्का करते साफसफाई, तोपर्यंत मी हे करून घेते, काय बोलतात त्याला, भाजी बनवून घेते <laughs> भाजी बनवून घेते, कारण भाजी बनवायची राहिली आहे माझी. आणि ते भाजी वगैरे बनवली ना की मग जेवण वगैरे करते. आणि थोडंसं काम आहे मला, तर ते आवरून घ्यायचं आहे. आणि उद्या आहे शिवरात्री, तर शिवरात्रीचं सामान वगैरे आणायचं आहे मला, काहीच नाही आहे शिवरात्रीचं, बेलपत्र वगैरे काहीच नाही आहे, तर ते पण आणायचं आहे. अगं गं धूळ सगळी घ घरात येईल,
ग ग ग ग ग ग ग ग.
धूळ येईल सगळं. ठीक आहे, तर चला भाजी घेते करून, त्याच्यानंतर तुम्हाला भेटते.
मम्मा
तोपर्यंत तनिष्काची इकडची साफसफाई होत, काम वगैरे झालंय, माझे भांडे वगैरे घासून झाले, सगळं झालं. आणि इकडे बघा हे कपडे जे आहेत ना, हे इस्त्रीला द्यायचे आहेत, इकडे फरशी वगैरे पुसायचे. तनिष्का फरशी पुसायचे म्हणून बसले, तिला सांगितले फरशी पुसायला. आणि इकडे गॅलरी पण पूर्ण साफ केली तनिष्काने आणि मस्त असं चकाचक केलं, धुवून वगैरे घेतलं तिने पाण्याने, मस्त केले. मॅडम आमच्या हुशार आहेत है ना. एक्झाम चालू आहे, बारा तारखेला पेपर आहे आता. तन्मय पण तयार झाला आहे. किचनमधले पण सगळं आवरून घेतलं, बॉटल वगैरे हे धुवून घेतलं आणि भांडे वगैरे धुतले. भांडे फक्त लावायचे आता थोड्या वेळाने. तर आता काम झालंय सगळं, फक्त इकडची फरशी पुसायचं राहिले, ते तनिष्का पुसते. आणि तिला ट्युशनला वगैरे सोडायचं, तर म्हटलं थोडा वेळ आराम करते आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला भेटते, कारण कंटाळा आला तर माहीत आहे. काल तर तब्येत बरोबर नव्हती, आज थोडीशी बरी आहे, तर म्हटलं थोडासा आराम करावा म्हणजे अजून थोडंसं बरं वाटेल. तर आता आराम वगैरे करते आणि मग तुम्हाला संध्याकाळी भेटते. तर आता जेवण वगैरे मगाशीच झालं आणि भांडे वगैरे घासून घेतले. तर हा पितळाचा तांब्या जो आहे तो आता धुवायचा, कारण उद्या लागणारच आहे म्हणा. तर इकडे फळ वगैरे यांनी आणले, हे बघा अंगूर, अंगूर आणलं. तर यांनी काय काय आणलं आता दाखवते येताना. तर <laughs> पपई अंगूर, पपई अंगूर.
पपई अंगूर पपई.
तर हे आणले काजू, कारण खात असतात, म्हणजे हे खातात मुलं खातात, त्याच्यामुळे मला मी नाही खात, कारण मला आवडत पण नाही.
पण मी नाही खात, मला पण नाही आवडत.
हे खजूर तनिष्का पण नाही खात. हे खजूर आणलं, काजू खजूर, हे बदाम आणले. आणि सगळ्यात
चांगलं.
जास्त आवडणारी वस्तू माझ्या घरात म्हणजे अंजीर. तर हे अंजीर पण आणले. तर अंजीर भिजवते रोज रात्रीचं भिजवते, म्हणजे आता गावावरून आणल्यापासून आल्यापासून संपलेले होते, तेव्हा तेव्हापासून आणलेच नव्हते. तर ह्यांनी हे आज आणले. तर म्हणजे हे खातात, मी तर नाही खात. तर या बॉटल जे आहेत ना रिकाम टेकड्या, ही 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 बॉटल जे आहे ना ते आता टाकून द्यायच्यात, कारण नवीन बॉटल आणले यांनी. आणि झालं असं की मी मी आणणार मी आणणार म्हणत म्हणत दोन चार महिने झाले, त्याच्यामुळे आता त्यांनीच बॉटल आणल्या. तर हे बघा इकडे सहा बॉटल आणल्यात, मी दाखवते तुम्हाला. इकडे सहा बॉटल आणल्यात, एक दोन तीन चार पाच सहा प्लस हे एवढं आणलं आहे. आणि ह्या ज्या बॉटल आहेत ना त्या ह्या बॉटल टाकून देणार आहे आता उद्या. ही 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 ह्या बॉटल टाकून देणार आहे. आणि हे तर मी आत्ताच आणलेली, ही तनिष्काच्या स्कूलमध्ये घेऊन जाण्याची आहे, ही घरीसाठी ही तन्मयची ह्या बॉटल ठेवणार, बाकी सगळ्या बॉटल टाकून देणार आहे. भांडे आत्ताच घासलेले आहेत आणि साबुदाणा आणलाय, तो साबुदाणा भिजवायचा आहे मला. साबुदाणा भिजवलेला नाही आहे.
मम्मा, मी पण उद्या उपवास करणार.
हो, कपडे सुकवायला टाकायचे, तर आता हे कपडे सुकव सुकवते, तनिष्काला सोबत घेऊन जाते आणि सुकवते. आहे मला कपडे टाकायला आणि काम पण आता झालं, म्हणजे आता हे आले, जेवण वगैरे दिलं ह्यांना आणि मग म्हटलं की चला आता कपडे वगैरे टाकून घेते. चला अगोदर सगळ्यात पहिलं कपडे टाकते आणि मग तुम्हाला भेटते, ठीक आहे.
मम्मा, हा मी.
तर चला आता मी नाईट क्रीम वगैरे लावली आहे आणि कोणती लावते हे तर तुम्हाला मी याच्या अगोदरच सांगितलेलं आहे अगोदरच्या व्हिडिओमध्ये. तर आता जे नवीन आहेत त्यांना तर माहीत नसेल, पण मी नंतर कधीतरी सांगेल मी कुठली नाईट क्रीम लावते ती. तर नाईट क्रीम वगैरे लावून झाले आणि आता झोपायचं आहे. तर सगळे झोपले, तनिष्का आणि मी जागे आहेत. तर आता आम्ही दोघी पण झोपून जातो, कारण सकाळी लवकर उठायचं असतं आणि आता तनिष्काचं तर काय एक्झाम चालू आहे, त्याच्यामुळे तिला टिफिन वगैरे बनवायचं टेन्शन नाही आहे. आरामात स्वयंपाक बनवला तरी चालतो, पण बनवायला तर लागतंच, त्याच्यामुळे सकाळी लवकर उठायचं आहे. आणि आता हा ब्लॉग जो आहे तो इथेच थांबवते. कसा वाटला हे नक्की सांगा आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.